महायुतीत आतापर्यंत भाजपने आपले 24 उमेदवार जे आहेत ते जाहीर केलेत. 24 जागा त्यांच्या आता सिक्युअर झालेल्या आहेत. मात्र महायुतीमध्ये जे घटक पक्ष आहेत आणि एक महत्त्वाचा पक्ष म्हणजे शिवसेना, शिंदे गटाने अजूनही आपल्या एकही उमेदवार हे जाहीर केलेले नाहीत. नक्की कुठे अडलेला आहे, आतापर्यंत काय चर्चा झालेली आहे आणि एकनाथ शिंदे यांच्या वाट्याला किती जागा जाणार, त्याचसोबत त्यांच्यासोबत जे विद्यमान खासदार आहेत 13 खासदार, त्यांच्यापैकी नक्की किती खासदारांना धोका आहे, या संदर्भात बोलण्यासाठी माझ्यासोबत शिवसेना शिंदे गटाचे महत्त्वाचे नेते आमदार sanjay shirsat हे आपल्यासोबत. सर, जसं मी म्हणाले की भाजपने आपले 24 मतदारसंघ हे सिक्युअर केलेत, तुमच्यापैकी म्हणजे तुमच्या पक्षाने अजूनही एकही उमेदवार जाहीर केलेला नाही. अगदी तुमच्या हक्काच्या ज्या जागा आहेत, ठाणे असतील, दक्षिण मध्य मुंबई, दक्षिण मुंबई, नक्की तुमचं कुठं अडलंय?
नाही, आमचं अडलं वगैरे कुठंच नाही. आम्ही जागा वाटप करताना असलेल्या जागेवर अनेक इच्छुक उमेदवार आलेले आहेत. तुम्ही एक लक्षात घ्या की उठाव केल्यानंतर प्रथमतः या लोकसभेच्या निवडणुकीला आम्ही फेस करायला चाललो आहे. मग अशा वेळेला कार्यकर्त्यामध्ये असलेली इच्छा ही जाणून घेतली पाहिजे, त्यांचं मत समजून घेतलं पाहिजे आणि पूर्वीसारखं नाही, मी याला उमेदवार दिली तुम्ही प्रचार करा असं नसतं. म्हणून त्यांना त्यांच्याशी बोलणं, त्यांच्याशी चर्चा करणं आणि त्या 4-5 पैकी एकाला फायनल करणं, याच्यात जो वेळ चालला आहे त्याच्यामुळं तुम्हाला असं वाटतं की ह्यांचा यादी का फायनल होत नाही, पण असं समजायचं काही कारण नाही आहे. आज पहिली यादी ही आज आम्ही जाहीर करणार आहोत आणि उरलेली सेकंड फेजमध्ये आणखीन एक यादी हे 2-4 दिवसामध्ये जाहीर होईल.
टोटल तुम्हाला किती जागा मिळतील, आतापर्यंत काय शक्यता आहे?
नाही, आता शक्यतावर जर तुम्ही जाल,
म्हणजे आता भाजपला जर 24 गेले तर अर्थात तुमच्या जागा कमी झाल्या असतील,
नाही, आता आमच्या जागा कमी झालेल्या नाहीत, परंतु आता त्याचा आकडा नेमका निश्चित एकनाथ शिंदे साहेब सांगू शकतील, परंतु आमच्या जागा कमी झालेल्या नाहीत. एक चांगला फिगर हा आमच्याकडे असणार आहे आणि त्याची घोषणासुद्धा शिंदे साहेब आज दुपारून कदाचित आज करतील.
2 अंकी असेल.
100% 2 अंकी असेल, एक अंकीमध्ये राहणार लोक आहोत का आम्ही? म्हणून आमच्या जागा ज्या आहेत त्या 2 अंकीमध्येच असणार, त्याची चिंता करू नका. आणि हे जे काही तुमच्या माध्यमातून चालतं, 8 जागा, 10 जागा, 5 जागा, हे सगळं हे जे आहे या सगळ्या चुकीच्या बातम्या आहेत. म्हणून आमची जी फिगर येणार आहे त्या टायमाला तुम्हाला सुद्धा आश्चर्याचा धक्का बसेल की आम्ही एक चांगल्या जागा मिळवलेल्या आहेत आणि तेवढ्या जागा आम्ही लढतोय आणि ते जिंकून आणणार आहेत.
सर, नक्कीच तुम्ही सुरुवातीला असं म्हणालात की आता पहिल्यांदाच आम्ही म्हणजे उठाव केल्यानंतर पहिल्यांदाच निवडणुकीला आम्ही सामोरे जातोय, कार्यकर्त्यांच्या नेत्यांच्या भावना जाणून घेतल्यानंतरच आम्ही उमेदवार जाहीर करणार आहोत. मात्र तुमचेच उमेदवार, तुमचे जे विद्यमान खासदार असतील, तुमचे महत्त्वाचे नेते असतील, ते उघडपणे त्यांची इच्छा बोलून दाखवत आहे. मात्र त्या ठिकाणी भाजप हे आपले उमेदवार देताना पाहायला मिळत आहे. मग तिथे कुठेतरी एकनाथ शिंदे किंवा तुमच्याकडनं जास्तीचे प्रयत्न केले जात नाही का? तर आपण हेमंत गोडसे यांचं एक उदाहरण घेऊया, ते इच्छुक आहेत, मात्र त्या ठिकाणाहून अजित पवार गटाचे उमेदवार तिथून जाहीर होतील असं बोललं जात आहे. मग तुमच्याकडनं तेवढे प्रयत्न केले जात नाही का किंवा तुमचं ऐकलं जात नाही का?
नाही, तसं काही नाही. हेमंत गोडसे असतील किंवा आणखीन एखाद दोन जागा असतील, यावर निश्चित तानातानी होते, मी हे मान्य करतो. परंतु ते जागा सुटतीलच अशातला काही भाग नाही. कुणी क्लेम केला म्हणून आमच्या जागा त्यांना दिल्यात असं होत नाही, असा प्रकार होणार नाही. मला वाटतं आज तुम्हाला याचं चित्र तुम्हाला स्पष्ट झालेलं दिसेल. आणि म्हणून एखादी जागा त्यांनी मागणं, एखादी जागा आम्ही मागणं, त्याच्यामुळं काही ते तानातानी होतं आहे. ही आमची आघाडी नाही आहे, ही आमची महायुती आहे. हा त्यांच्यातला आणि आमच्यातला फरक आहे. आणि तुम्हाला आत्तापर्यंत पाहिलं असेल, कोणत्याही प्रकारची वाच्यता आमच्यात जास्त होत नाही. आता एखादं प्रकरण होतं, तुमच्या माहितीच सांगतो, शिवतारेचं प्रकरण होतं, त्यांनी बंडखोरी करायचा प्रयत्न केला होता. आज एकनाथ शिंदे साहेबांनी त्यांना समजवले, आज त्यांनी आज तो फॉर्म भरणार नाही. म्हणजे याचा अर्थ थोडा वेळ जो लागतो ना, मग एखाद्याने बंड केलं मग त्याच्याकडे लक्षच द्यायचं नाही, त्याच्या भावना समजूनच घ्यायच्या नाही, असं जर केलं तर मग निवडणुकीमध्ये प्रत्येक कार्यकर्ता हा आपला उभा राहायचा प्रयत्न करतो. आणि 5 वर्षानंतर येणारी निवडणूक आहे ना, म्हणून त्याला असं वाटतं की आता या निवडणुकीनंतर मग 5 वर्षानंतर आपलं काय होईल, तर तो हा जो गॅप आहे त्याला वाटतं हा फार लांब आहे आणि म्हणून तो प्रयत्नशील असतो.
म्हणजे नाशिकवरून तुम्ही तुमचा दावा सोडणार नाही का?
नाही नाही, दावा सोडलेलाच नाही ना.
पण आता छगन भुजबळ यांचं नाव चर्चेत आहे.
नाशिकमध्ये छगन भुजबळांचं नाव असू द्या की आणखी कुणाचं नाव असू द्या, परंतु आता जे आहे तिथं 2 टर्म आमचा खासदार राहिलेला आहे, आमची ती सिटिंग जागा आहे आणि त्यामुळं त्याच्यासाठी आम्ही आग्रही तर निश्चितच आहोत. आता तुम्ही जर पाहत असाल तर 2 वेळेला तर हेमंत गोडसेंचे सर्व कार्यकर्ते मुंबईला आलेले आहेत, CM साहेबाला भेटलेत, कालही भेटलेत, आणि म्हणून त्यांच्या भावना इतक्या इझिली घेता येणार नाही, त्यांना समजवणं अवघड जाणार आहे. म्हणून ती जागा आमच्याकडे असण्याचा आम्ही सर्वात जास्त प्रयत्न करतोय आणि मला वाटतं ती जागा आमच्याकडे राहील.
नक्कीच सर, कालच नवनीत राणा यांना अमरावतीमधून आता भाजपने तिकीट जाहीर केले. आनंदराव अडसूळ असतील किंवा बच्चू कडू असतील यांनी सुरुवातीपासूनच नवनीत राणा यांच्या विरोधामध्ये भूमिका घेतलेली होती किंवा त्यांना जर उमेदवारी जाहीर झाली महायुतीकडून तर आम्ही प्रचार करणार नाही अशा पद्धतीने त्यांनी भूमिका घेतलेली होती. तरीसुद्धा भाजपने त्या ठिकाणी नवनीत राणा यांना उमेदवारी जाहीर केलेली आहे. कुठेतरी या सगळ्या गोष्टीचा फटका तुम्हाला बसतोय का? म्हणजे महायुतीमध्ये आता असं वाटतंय की ज्या ठिकाणी भाजप आग्रही आहे ती जागा त्यांच्या वाट्याला जातेच जाते, नंतर तुमच्या नेत्यांना समजवण्यात येते की बघू पुढच्या वेळेस बघू, आता कॉम्प्रोमाइज करा.
नाही, नवनीत राणा त्या जागेवर खासदार होती आणि तिने भाजपमध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांना ती सीट तुम्ही होतात म्हणून त्यांना ती देण्यात आलेली. तिच्याबद्दलची असलेली नाराजगी उघडपणे बच्चू कडूंनी बोललेली आहे, अडसुळांनी बोललेली आहे, परंतु त्याचासुद्धा त्यांनी सगळं दखल घेऊन आता त्यांची उमेदवारी जाहीर केल्यानंतर पुन्हा एकदा यांच्या सगळ्या बैठका होऊन त्यातून काय तोडगा निघतो हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. परंतु आता एखाद्याला विरोध केला म्हणून सीटच द्यायची नाही हे सुद्धा काही अंशी चुकीचं ठरतं. म्हणून थोडासा त्यासाठी वेळ द्यावा लागेल, पाहावं लागेल आता युतीचे नेते त्याच्यावर काय निर्णय घेतात.
सर, तुमच्यासोबत सध्या म्हणजे एकनाथ शिंदे यांच्यासोबत विद्यमान 13 खासदार आहेत आणि जेव्हा त्यांनी एकनाथ शिंदे यांना पाठिंबा दिला होता दिल्लीमध्ये जाऊन, तेव्हा कुठेतरी त्यांना भाजपकडनंच शब्द दिला गेला होता अशी माहिती आहे. कारण तुमचेच जे नेते आहेत ते खासगीमध्ये बोलताना सांगतात की आम्हाला शब्द दिला गेला होता की आम्ही तुम्हाला पुन्हा उमेदवारी देऊ. मात्र आता असं कळतंय की 5 ते 6 असे विद्यमान खासदार आहेत ज्यांना डच्चू दिलं जाण्याची शक्यता आहे. त्याच्यामध्ये भावना गवळी यांचं नाव खरं तर खूप पुढे आहे. तर कुठेतरी तुमच्या विद्यमान खासदारांसोबत अन्याय होतो असं वाटतं किंवा तुम्ही चर्चेमध्ये कुठेतरी कमी पडता?
नाही, चर्चेमध्ये नाही, ती जागा आमच्याकडेच आहे. 2-3 ठिकाणी असं झालेलं आहे की काही लोकांचं जे सर्वेमध्ये निगेटिव्ह आलेलं आहे त्या संदर्भामध्ये आपल्याला जर जिंकायचंच असेल तर त्या पद्धतीने गेलं पाहिजे. काही कामामध्ये कमी पडले असतील, काहींचा त्या मतदारसंघामध्ये असलेला प्रभाव कमी झाला असेल, त्यावेळेला सिटी बदलल्या जाते. असं समजू नका की एकदा एखाद्याला उमेदवार दिले आणि एखादा निवडून आलाच तर तो कायमस्वरूपी मरेपर्यंत त्याच जागेवर त्यांनीच लढावं असा काय अलिखित नियम नाही आहे. आणि म्हणून असे 1-2 चेंजेस जर झाले त्यासाठी एवढं काही विचार करायसारखा नाही. तुम्ही जर पाहिलं तर भाजप दरवेळेला लोकसभा असेल, विधानसभा असेल, त्यांच्या 30-1% लोक आमदार किंवा खासदार यांचे तिकीट बदलतात. ते का बदलतात? त्यांचा परफॉर्मन्स चांगला नव्हता का?
तिथे उमेदवार बदलतात पण ते तुमचे डायरेक्ट तुमच्या
आम्ही इथं उमेदवारच बदल, जागा कुणाला देत नाही आहे.
थेट भाजपने सुरुवात झालेली आहे.
नाही, जागा आम्ही कुणाला देत नाही. आमचं जरी आता समजा उदाहरणार्थ जर गवळींच्या जागेत जर घ्यायचं ठरलं तर आणखीन मला कल्पना नाही, पण भावना गवळीच्या जागी जर घ्यायचं जर ठरलंच तर तो शिवसेनेचाच कॅन्डिडेट असेल किंवा भावना गवळी असू शकते. म्हणून आमच्याकडे नाही आता उमेदवार बदलायचा आणि भाजपला जागा द्यायची असा प्रकार झालेला नाही आहे.
नक्कीच ठाणे हा एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला आहे आणि ती जागा पारंपरिक पद्धतीनेच तुमच्या गटाला किंवा तुमच्या पक्षाला जाते. मात्र तिथे सुद्धा भाजप आग्रही असल्याची माहिती जी आहे ती कळते. तिथे तुम्ही तडजोड करणार आहात का?
असं नसतो. प्रत्येक जागेवर आपला कार्यकर्ता हा जागा मागायचा आग्रह करत असतो. त्यांनी आग्रह करू नये का? करावा, परंतु ती जागा त्यांना द्यावीच का याचा निर्णय शिंदे साहेबाला घेऊ द्या ना. मला वाटत नाही ठाण्याची जागा कोणतीही जागा भाजपला जाईल. जी जागा आमच्याकडे आहे ते आमच्याकडे राहतील एवढं मात्र निश्चित आहे. म्हणून तुम्ही जर पाहिलं तर 24 उमेदवार जाहीर करताना ठाण्याची जागा कुठेही त्यांनी जाहीर केलेली नाही.
याचा अर्थ ती जागा शिवसेनेकडे आहे असं मानायला हरकत नाही.
नक्कीच. एक वाक्य जे आहे फडणवीस यांनी काही दिवसापूर्वी केलेलं होतं एक वक्तव्य, ते असं म्हणाले होते की आमच्याकडे 105 आमदार असून सुद्धा मुख्यमंत्री पद हे आम्ही एकनाथ शिंदे यांना दिलेलं होतं, तर कुठेतरी आता लोकसभेच्या निवडणुकीत त्यांना सुद्धा आता कॉम्प्रोमाइज करायला पाहिजे, कारण तेव्हा आम्ही केलं होतं. तर आता तुम्ही किती जागांवरती किंवा जर कमी दिला तर तुम्ही कॉम्प्रोमाइज करण्यासाठी तशी मानसिकता तुम्ही ठेवली आहे का?
नाही, मानसिकता नाही, फक्त विचार फक्त एकच आहे की मोदी साहेबांचा हात बळकट करण्यासाठी जे काही सीट निवडून आणायच्यात त्याच्यामध्ये कुठे आपण बरोबरचे असलो पाहिजे, कॉम्प्रोमाइज नाही तर एकमेकाला सहकार्याची करण्याची भावना आमची लोकसभेला निश्चित असणार आहे. आणि 105 होते म्हणून हे झालं, याच्यावर मी उत्तर ऑलरेडी दिलेलं आहे, म्हणून आता त्याच्यावर बोलणं योग्य नाही. परंतु लोकसभेला आम्ही हातात हात घालून शिवसेना भाजप युती ही जी आहे ना, ही मजबूतीने लोकसभेला जर पुढे गेली तर विधानसभेला सुद्धा त्याच प्रकारे जाऊ शकतो.
दादा आल्यामुळे कुठेतरी गणित बिघडले का? सुरुवातीला गणित वेगळं होतं, आता गणित
नाही, थोडंसं मन जुळायला थोडा टाईम लागेल. इतकं लवकर दादांचं आणि आमचं मन जुळतील असं मला वाटत नाही, त्याला थोडा वेळ लागेल. म्हणून आता ही लोकसभा होऊ द्या, तोपर्यंत आता आमचे किती मनं जुळतात, कसं आमचं राहतं त्यावर सर्व अवलंबून राहील. परंतु
एक वर्ष झाले अजून मन नाही जुळले.
नाही, टाईम लागतो. हे थोडासा हे प्रेम प्रकरण थोडंसं किचकट असल्यामुळं त्याला थोडा वेळ लागणार आहे आणि म्हणून याच्यामध्ये थोडा टाईम लागू द्या. परंतु जेव्हा मन जुळतील तेव्हा चांगलं राहील आणि जर नाही जुळलं तर त्यावेळेचा तो तो निर्णय त्याच वेळेला घेतला जाईल.
नक्कीच सर, शेवटचा प्रश्न असा की जेव्हा आपण शिवसेना म्हणतो तेव्हा मुंबई हे नाव सगळ्यांच्या डोळ्यासमोर येतं आणि मुंबई शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून खूप आधीपासूनच ओळखला जातो. मात्र या ठिकाणी आता भाजपचा बालेकिल्ला आता आगामी दिवसात ओळखला जाईल का? मुंबई हा भाजपचा बालेकिल्ला होईल का, असा एक प्रश्न किंवा अशी एक चर्चा राजकीय वर्तुळामध्ये सुरू झालेली आहे. कारण तुम्हाला कमी जागा मिळते आणि भाजप सगळ्यात जास्तीचे उमेदवार मुंबईमध्ये देणार आहे, तर आपला बालेकिल्ला कायम ठेवण्यासाठी तुमच्याकडनं काही प्रयत्न केले जाणार आहेत की नाही?
नाही, आमच्याकडून निश्चित प्रयत्न केले जातील, परंतु ज्या जागेवर आम्ही निवडून येईल त्या जागा आम्ही घेऊ. शिवसेनेचा त्यावेळेचा असलेला दबदबा, शिवसेना प्रमुखाच्या हयातीमध्ये केलेले प्रयत्न, तो एक वेगळा भाग होता. परंतु आता उबाठा गटाने आपली शिवसेना ही जी वाटून टाकलेली किंवा बिखरवलेली आहे वेगवेगळ्या ठिकाणी, त्यामुळं हा फटका बसतोय. मराठी माणूस आहे त्या ठिकाणीच आहे, परंतु नेते तर आता चलबिचल झालेले आहेत, त्याच्यामुळं हा फटका बसतोय. आणि तरी हिंदुत्ववादी पक्ष म्हणून जर भाजप जरी येत असेल तरी आम्हीसुद्धा काही मागं राहणार नाहीत. आम्हीसुद्धा त्याच पद्धतीने याच ठिकाणी सीट लढणार आहोत आणि आमचं वर्चस्वसुद्धा आम्ही दाखवू.
एकच मिळेल असं म्हणतात.
नाही, म्हणायला काय नाही, आज डिक्लेअर होईल.
पण बाळासाहेबांचे विचार पुढे घेण्यासाठी जसं तुम्ही बंड केलं, पण बाळासाहेबांचा बालेकिल्ला वाचवण्यासाठी, कायम ठेवण्यासाठी जर तुम्हाला अजूनही काही भूमिका घ्यावी लागली तर तुम्ही घेणार का?
निश्चित बाळासाहेबांचे विचार जपण्यासाठीच आम्ही उठाव केलेला आहे आणि बाळासाहेबांच्यासाठीच, त्यांच्या विचारामुळेच आज आम्ही टिकून आहोत. म्हणून तुम्ही त्याची चिंता करू नका. हिंदुत्व हे आम्ही सोडलेलं नाही. उबाठा गटाला हा जर प्रश्न विचारला तुमचं हिंदुत्व कुठे आहे, तर आता ते नमस्कार करायच्या भूमिकेत आलं. आता ते गर्व से कहो हम हिंदू आहे, जय महाराष्ट्र, हे सगळं तर विसरलेत ते. आम्ही ते विसरलेलो नाही. आम्ही ठामपणे सांगू शकतो, आम्ही जय श्रीराम पण म्हणू, आम्ही जय महाराष्ट्र पण म्हणू आणि गर्व से कहो हम हिंदू आहे हेही म्हणू. म्हणून बाळासाहेबांच्या विचाराशी फारकत घेणारे आम्ही नाहीत. ज्यांनी घेतली त्यांची दुरावस्था काय झाली हे आपण पाहत आहे.
सर, आज किती उमेदवार जाहीर होतील आणि पहिली यादी जाहीर होणार हे कन्फर्म झाले?
मला वाटतं आज कमीत कमी 8 उमेदवाराची घोषणा केली जाईल.
8 उमेदवार. नक्की सर, धन्यवाद आमच्याशी बातचीत केल्याबद्दल. तर आज शिवसेना शिंदे गटाची पहिली यादी जी आहे ती जाहीर होईल आणि या यादीमध्ये बघणं महत्त्वाचं असेल की मुंबईतल्या किती जागा शिवसेनेला मिळणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये नक्की कोणत्या विद्यमान खासदाराला डच्चू देण्यात आलेला आहे हे सुद्धा या पहिल्या यादीतून स्पष्ट होईल. सीमा आढे, Lokmat डिजिटल, मुंबई.